नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो.
एकच मिनटं, जरा व्हॉइसचं प्रॉब्लेम करून टाकतो. व्हॉइस आणि फोकसचा एक बार क्लिअर केलो ना, चेक करत होतो. एक मिनिट द्या भावांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. तर जेवढे कोणी फेसबुकवरती बघतायत किंवा जेवढे कोणी यूट्यूबवरती बघतायत तेवढ्यांनी पटापट तुमचं काय मत आहे म महाराष्ट्रामध्ये मराठी बोलण्याविषयी ते फटाफट कमेंटमध्ये सांगू शकतात. कारण विषय असा होत आहे, महाराष्ट्रामध्ये जे काही मुद्दे उचलले जात आहेत ते म्हणजे यू पी या साईडचे जे काही क्रिएटर आहेत, इंस्टाग्राम क्रिएटर असू द्या किंवा यूट्यूब क्रिएटर असू द्या, त्यांनी जो मुद्दा आता मा मनसे कार्यकर्त्यांनी जो काही मुद्दा उचलला होता, एका गुजराती दुकानदाराला तिथं मारहाण म्हणजे चांगलं मारलं होतं. त्या ठिकाणी बघा ना, वेगळ्याच पद्धतीनं ते मा मन जे मांडतायत त्यांच्या व्हिडिओजमधून, त्यांच्या रील्समधून. यावरती तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बोला त्याच्यावरती. कारण तुम्ही बोललात तरच म्हणजे तुम्ही बोला, तुम्ही बोललं पाहिजे, बाकीच्या आपल्या मराठी क्रिएटरनी बोललं पाहिजे. पण सध्या कुणीही याच्यावरती आपला प्रतिक्रिया देत नाही आहे. कारण विषय कसा झाला आहे, कालच दोन घटना घडल्या. एक म्हणजे जी मनसे कार्यकर्ते राजसाहेब ठाकरे राजसाहेब ठाकरे यांचे जे मनसेचे कार्यकर्ते आहेत यांनी गुजराती दुकानदाराला मारलं, याच्यावरती जो मुद्दा उचलला तो भयंकर, तर मीडियावाल्यांनी पण उचलला आणि त्यातल्या त्यात जे हिंदी क्रिएटर आहेत त्यांनी देखील तो मुद्दा उचललेला आहे. पण त्याचं नेमकं कारण काय त्या क्रिएटरला पण माहिती नाही आहे, त्याच्यामुळं तो विषय क्रिएटर वेगळ्याच रीतीनं मांडतायत.
आणि म्हणजे त्यांना काय वाटतं आहे की महाराष्ट्रामध्ये फक्त मराठीची स म्हणजे मराठीच बोललं पाहिजे असं आहे. तसं काही नाही. आमच्या इकडं देखा म्हणजे आता माझं वैयक्तिक मत आहे, महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही राहत असाल, महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला मराठी आली पाहिजे, तुम्हाला मराठी समजली पाहिजे. एकदम सिंपल एवढंच प्रत्येकाचं मत आहे, ज्या मनसे सैनिक असो किंवा दुसऱ्या सगळ्यांचंच. पण ज्यावेळेस ते कोणीही विचारतं की तुम्हाला मराठी येत नाही आहे किंवा मराठी येत नाही का किंवा मराठी शिकली नाही आहे का, यावरती जो पुढला माणूस आहे तो जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं बोलत असेल, तो जर उर्मटपणे उत्तरं देत असतील तर कोणीच तर जसं तुम्ही बोलणार तशीच प्रतिक्रिया पण पुढून येणार आहे, त्याच्यावरती रिप्लाय तर भेटणारच ना. त्याच पद्धतीचा तो एक व्हिडिओ होता, तो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. आणि दुसरा व्हिडिओ म्हणजे एका मराठी माणसाला तिथल्या बाकीच्या सगळ्या माणसांनी मारलं होतं, त्याचा पण एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्याचा मी त्याचा जो मुद्दा आहे तो कुठल्याही मीडियावाल्यांनी उचलला नाही आहे किंवा कुठल्याही पेजेस वगैरे जे काही इंस्टाग्राम पेज चालवतात, फेसबुक पेज चालवतात, त्यांनी काही टाकलेलं नाही आहे. हा सिम्पल विषय होता. तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये प्रत्येकाने टाका प्लीज, कारण पाहिजे राव, जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहत असाल तर तुम्हाला मराठी आली पाहिजे, मराठी समजली पाहिजे, सगळंच झालं पाहिजे ना. यावरतीच बोलायचं होतं, त्यासाठी आलो होतो. तर तुमचे काय मत मत आहे ते कमेंटमध्ये पटापट सांगून द्या. अरे यार फेसचं काय विषय, फेसवर क्लिअर दिसत नाही आहे फेस. ते काय झालं, विषय असा झाला आहे की जरा यूट्यूब प्लस फेसबुकला कनेक्ट केल्यामुळं तो थोडासा विषय होतो आहे, लॅग होत असेल बहुतेक तरी. तुमचं काय मत आहे? प्रत्येकाचं जेवण वगैरे झालं का? आणि ज्या काही न्यूज येत आहेत, ज्या काही डेली अपडेट येत आहेत आपल्या पेजवरती, फेसबुक पेज असू द्या किंवा यूट्यूब पेज असू द्या, यावरती तुमचं काय मत आहे? कशा पद्धतीचे व्हिडिओ आले पाहिजेत? फक्त महाराष्ट्रामधले आले पाहिजेत किंवा ऑल इंडियामधला तुम्हाला सगळे व्हिडिओ चालतील? म्हणजे प्रत्येक न्यूज तुम्हाला बघायला आवडेल की फक्त महाराष्ट्राचीच न्यूज पाहिजे, हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आलतू फालतू काही व्हिडिओ नाही आहेत, फक्त आपण जे काही कामाचे आहेत, जे काही घडामोडी घडत आहेत, महाराष्ट्र असो किंवा आउटसाईड कुठेही ऑल इंडियामध्ये जे काही घडत आहेत त्या सगळ्या आपण आपल्या पेजवरती, इंस्टाग्राम पेज, फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. तर सध्या काम वाढवलेलं आहे, तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ म्हणजे नवनवीन न्यूज, डेली अपडेट्स रेग्युलर येणार आहेत.
राहिला विषय Biggboss मराठीवरती बोलायचा. Biggboss मराठीचा थोडा वेळ लागणार आहे, या म्हणजे कदाचित या महिन्यामध्ये येणार, म्हणजे या महिन्यामध्ये येण्याची शक्यता होती. प्रमोद येणार होता या महिन्यात, पण हिंदी Biggboss जो काही एकोणीस आहे त्याचं तो आणि मराठी Biggboss एकत्र येत असल्यामुळं बघा ना, इथं देखील ज्यावेळेस हिंदी मराठी बिग बॉसचं येतं त्यावेळेस मराठीलाच मागं खेच म्हणजे ठेवलं जातं आणि हिंदी बिग बॉसला ऑडियन्स वाढला पाहिजे, त्यांची पॉप्युलॅरिटी वाढली पाहिजे, त्यासाठी मराठी बिग बॉसला बंद केलं जातं किंवा यूज दिलं नाही त्यांना. हिंदी Biggboss झाल्यानंतर मराठी Biggboss येणार आहे आता असं माहिती येत आहे. मागच्या सीझन Biggboss मराठी पाचवा सीझन म्हणजे जो सूरज चव्हाण, धनंजय पवार, अंकिता प्रभू वालावलकर ज्या काय होत्या त्यांचा जो सीझन होता तो सीझन देखील हिंदी बिग बॉसमुळंच कमी दिवसाचा झाला होता, म्हणजे सत्तर दिवसाचा करण्यात आला होता. तर बिग बॉसच्या अपडेटसाठी पण आपल्या पेजला फॉलो करू शकता तुम्ही, कारण मेन आपण बिग बॉसला बिग बॉसचाच रिव्ह्यू देत असतो दे यूट्यूब चॅनलवरती. आता तुम या चॅनलवरती डे डेली अपडेट्स पण तुम्हाला मिळणार आहेत. D D D D D D D D. पटपट कमेंट करा, तुमचं काय वैयक्तिक मत असेल, मत आपण बघूयात. काम चालू आहे थोडं, एक बार काम झालं ना मग त्यानंतर तुम्हाला सगळी क्लिअरिटी वगैरे पूर्ण भेटेल. सध्या विषय असा आहे, सगळ्या सेटिंग चालू आहेत, सगळं काम चालू आहे, त्यामुळं थोडंसं सिस्टमला पण प्रॉब्लेम होत आहे आणि तुम्हाला पण येत असेल थोडंसं क्लिअ क्लिअरिटी वगैरेला. फर्स्ट टाईम मी त्या तो कॅमेऱ्याला काय लाईव्ह करत आहे कॅमेऱ्यावर, त्याच्या आधी केलेला आहे पूर्ण Biggboss सीझन पाच याच्यावरतीच केला होता. सगळ्या सेटिंग बिघडल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येत आहे. ते काय होईल थोड्या एक दोन दिवसामध्ये होईल. आपल्या लाईव्ह अपडेट देखील येणार आहेत आता काही दिवसा, म्हणजे ते झालं पुढल्या आठवड्यात आपण लाईव्ह देखील तुम्हाला बघायला भेटणार नाहीत. ज्या काही आज टोटल न्यूज झाल्या त्या रात्री सात ते दहामध्ये तुम्हाला बघायला भेटतील आपल्या याच पेजवरती, फेसबुक पेज असो किंवा यूट्यूब पेज असो, या दोन्ही पेजवरती तुम्हाला ज्या काही दिवसभरामध्ये झालेल्या न्यूज आहेत त्या पूर्ण तुम्हाला आपल्या एकाच लाईव्हमध्ये बघायला भेटतील, जी सात ते दहापर्यंत चालणार आहे.
पटापट कमेंट करा मराठी भाषेविषयी. मराठी महाराष्ट्रामध्ये राहून राहिल्यानंतर जे काय बाकीचे बाहेरून येत आहेत त्यांनी मराठी बोलली पाहिजे, कंपल्सरी पाहिजे, काय तुमचं मत आहे ते कमेंटमध्ये पटापट टाका राव तुम्ही, कारण या ठिकाणी आपणच नाही बोललो ना तर लय प्रॉब्लेम होणार आहे. कारण काय बोलणे का भाई लोक. चला भेटूयात आपण उद्या. उद्या पण आपण लाईव्ह करणार आहोत, ज्या काही अपडेट झालेल्या आहे त्याच्यावरती आपण बोलणार आहोत उद्या, आज नाही आहे. भेटूयात त्याच्या अपडेट.